जालना जिल्ह्याच्या बदनापूरचे महेश चौधरी यांच्या व्यवसायाला प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेमुळे नवं बळ मिळालं आहे. केश कर्तनालयाच्या व्यवसायासाठी मिळालेल्या आर्थिक पाठबळामुळे त्यांनी आपल्या व्यवसायाचा विस्तार केला आहे.
जालना जिल्ह्याच्या बदनापूर गावातील महेश चौधरी यांचा केशकर्तनाचा व्यवसाय आहे. पूर्वी ग्राहकांचा खूप राबता असूनही पुरेशा साधनांअभावी तो मर्यादित स्वरूपात होता. व्यवसाय वाढवण्याची इच्छा तर खूप, पण जागेची कमतरता आणि व्यवसायासाठी पुरेशा साधनांचा अभाव अशा समस्या भेडसावत होत्या. मात्र प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेनं त्यांच्या आयुष्याला नवी दिशा दिली. या योजनेअंतर्गत अर्ज केल्यानंतर महेश यांना बँक ऑफ महाराष्ट्राकडून एक लाख रुपयांचं कर्ज मिळालं. या कर्जाचा उपयोग करून त्यांनी आपलं दुकान मोठं आणि सुसज्ज करत व्यवसायाच्या कक्षा रुंदावल्या.
माझं एक छोटंसं दुकान होतं सलूनचं. सलूनचं दुकान असल्यामुळे माझ्याकडे कस्टमर्स खूप वाढले, ते वाढले, मग मला दुकान मोठं करायचं होतं. त्यानुसार मग मला ऑनलाईन मोबाईलवर माहिती मिळाली का पंतप्रधानांनी नवीन योजना काढलेली आहे, विश्वकर्मा योजना. मग मी त्याचा फॉर्म भरून वगैरे ते <clears throat> bank of महाराष्ट्रामध्ये मला त्यांनी एक लाखापर्यंत लोन दिलं. त्यानंतर मग मी <clears throat> गाळा भाड्याने घेऊन एक दुकानचा सेटअप केला चांगला. त्यामध्ये मग मी कस्टमरला सगळं सर्व्हिस देतो आहे. <clears throat> या सगळ्या सु सुविधाबद्दल मग <clears throat> पंतप्रधानांचे मी आभार मानतो, नरेंद्र मोदी साहेबांचे. तर मी सर्व तरुण व्यावसायिकांना सांगतो की या योजनेचा सर्वांनी जेवढा लाभ घेता येईल तेवढा लाभ घ्यावा.
योजनेच्या साहाय्यानं आता त्यांच्या चौधरी मेन्स पार्लरमध्ये ग्राहकांना कटिंग, दाढी करणं यासोबतच मसाज, हेअर डाय आणि ब्लिचिंगसारख्या आधुनिक सुविधाही मिळत आहेत. या नव्या सेवांमुळे चौधरींचा व्यवसाय वाढीला लागला आहे. ग्राहकांचाही मोठा प्रतिसाद मिळतोय. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ही देशातील कुशल कारागीर, तंत्रज्ञ आणि लहान व्यावसायिकांसाठी अत्यंत सहाय्यभूत अशी योजना ठरली आहे. कमी व्याजदरानं दिल्या जाणाऱ्या कर्जामुळे आणि प्रशिक्षणामुळे अनेकांना आपला व्यवसाय उभारण्याची संधी मिळत आहे. महेश चौधरी यांचं यश ग्रामीण भागातल्या इतर व्यावसायिकांसाठी देखील प्रेरणादायी ठरलं आहे. अनंत साळी, दूरदर्शन बातम्यांसाठी, जालना.